हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बनवलेली भेंडीची भाजी चिकट होते का? तर या दहा खास टिप्स वापरा, भेंडीची भाजी कधीच चिकट होणार नाही. चला तर पाहूयात. सगळ्यात पहिली टीप म्हणजे भेंडी धुतल्यानंतर लगेच चिरू नका. आधी स्वच्छ कपड्याने पुसून पूर्ण कोरडी करा. सेकंड थिंग, भेंडी चिरताना मोठे तुकडे करा. बारीक चिरल्याने चिकटपणा वाढतो. आपला भेंडी चिरायचा चाकू आणि पाट नेहमी कोरडे ठेवा. जर हे ओले असतील तर भेंडी अधिक चिकटते. नेक्स्ट म्हणजे भेंडी भाजताना झाकण लावू नका. झाकणामुळे मॉइश्चर पकडते व भाजी गचका बनते. भेंडी भाजीमध्ये आपण जे कांदा टोमॅटो ॲड करतो ते सुरुवातीला घालू नका, नेहमी शेवटी ॲड करा. भेंडी भाजताना तुम्ही एक चमचा दही टाकून परता, यामुळे चिकटपणा कमी येतो आणि भाजीला आंबट गोड अशी चव येते. तुम्हाला दही नको असेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर देखील वापरू शकता. भेंडी भाजताना थोडंसं बेसन टाकल्यास ती क्रिस्पी आणि नॉनस्टिकी राहते. जर तुम्हाला व्हिनेगरचा वापर करायचा असेल तर भेंडी चिरण्यापूर्वी थोडा वेळ व्हिनेगर पाण्यात भिजवा आणि नंतर पुसून घ्या. भाजीत मीठ नेहमी शेवटी घाला, कारण मिठामुळे भेंडी पाणी सोडते आणि आणखी जास्त चिकट बनते. तर या होत्या भेंडी चिकट होऊ नये यासाठीच्या काही खास टिप्स. टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.